नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.
त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवर, माता भगिनी,
धन्यवाद.
नमस्कार.
सर्व विद्यार्थी मित्र, पालक वर्ग या सर्वांचं मी प्रत्येक हृदयाने या ठिकाणी स्वागत करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
दारव्हा तालुक्यातील पिंपळखुटा येथे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची जयंती निमित्त व लोकप्रिय मंत्री आमदार संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला.
तर सर्वप्रथम
यावेळी डोल्लारी येथील सरपंच तसेच चैतन्य ग्रुपच्या वतीने गणेश भोयर मामा, पिंपळगाव येथील सरपंच सौ सुनंदाताई वाघमारे, उपसरपंच अरुणाताई पवार, बळीराम माळवे गोरेगाव, युवराज चव्हाण राजीवनगर, रामभाऊ चव्हाण, विवेक चव्हाण, संजय बोकेसर, अणसाणे सर, तलाठी गायत्री पाटे मॅडम यादी मान्यवरांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती.
आज एक जुलै
गणेश मामा भोयर यांनी मुलांना मार्गदर्शन केले, तर श्री बोकेसर यांनी वसंतराव नाईक यांच्या कार्याला उजाळा देत त्यांच्याबद्दल आपल्या भाषणामधून माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थानी जगदीश चव्हाण यांनी आपले भाषण केले. तसेच राजू चव्हाण यांची नागपूर महानगरपालिकेमध्ये वृक्ष अधिकारी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला व या कार्यक्रमामध्ये तेवीस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना शेवटी भेटवस्तूही देण्यात आल्या. कार्यक्रमाची प्रस्तावना हिरवे सर यांनी केले, तर आभार मुख्याध्यापिका श्रीमती मेघा पाटे मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन श्री जगदीश चव्हाण व राजू चव्हाण यांनी केले होते. धन्यवाद.
बॅच आहे, इथं सर्व गुणवंत विद्यार्थ्यांची जी नावं आहे, तर यांच्यापैकीच भविष्यामध्ये सुद्धा असेच अधिकारी या गावामध्ये घडो आणि या गावाचं नाव खरोखरच मोठं हो, उज्ज्वल हो, हीच अपेक्षा या ठिकाणी करतो. यानंतर माननीय श्री जगदीश भाऊ यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द मार्गदर्शन करावे.
सर्वप्रथम मी सर्व महामानवांना नम्र अभिवादन करतो. त्यानंतर आलेल्या सर्व प्रमुख पाहुणे आणि गावातील मंडळी आणि विद्या विद्यार्थी मंडळींनी मी सर्वांना त्यांच्या या ठिकाणी स्वागत करतो. आज हा कार्यक्रम विद्यार्थी सोहळा हा विद्यार्थीचा गुणगान गाण्यासाठी आहे आणि एक जुलै वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. महारा महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय श्री संजय भाऊ राठोड यांचा वाढदिवस असल्यामुळे हा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात होत आहे. तरी एक जुलै हा वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस असल्यामुळे त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात आपले काम व आपले कर्तव्य लोकांना दाखवून दिले आहे. अकरा वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी जे जे काम केलेले आहे आपल्या महाराष्ट्राच्या लोकांसाठी, ते आतापर्यंत कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी केलेले नाही. आणि यानंतर आपल्या सत्काराचा कार्यक्रम चालू होईल असं मी सरांना विनंती करतो.
जगदीश भाऊ यांनी अतिशय कमी शब्दामध्ये मार्गदर्शन करत कार्यक्रमाची सुरुवात किंवा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन आपण सर्व गावकरी मंडळींनी, पालक वर्गांनी, शिक्षकांनी सर्वांनी दिलं पाहिजे आणि आपली हे मुलं खरोखरच या गावाचं भवितव्य आहे, हे भविष्य आपल्याला घडवायचं आहे, हा निर्धार घेतला पाहिजे. यानंतर विवेक विवेकचा सत्कार सहकुटुंब, आई वडील यांच्यासोबत सगळ्यांसोबतच करायचा आहे. तरी मी विवेक, त्यानंतर माननीय श्री राजूभाऊ नारायण चव्हाण आणि विवेकची आई या सर्वांना या स्टेजवर आमंत्रित करतो आणि सगळ्यांच्या साक्षीनं हा सत्कार सर्वांना, सर्व मान्यवरांना मी विनंती करतो.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी हे स्वराज्य व्हावं महाराष्ट्रामध्ये असं त्यांच्या मनामध्ये आलं, ते राजे शहाजी महाराज. आणि आपल्या मुलाला सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण करावं अशी ज्यांची इच्छा होती त्या स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब आणि ज्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं आपल्यासाठी, आपल्या मराठी माणसासाठी आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मोगलांच्या विरुद्ध लढून आपलं रक्षण केलं, आपलं स्वराज्य निर्माण केलं, ते स्वराज्य निर्माते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मी या ठिकाणी वंदन करतो, त्यांना मी या ठिकाणी नतमस्तक होतो. आज एक जुलै आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः शेतकरी बांधवाकरता, जे आपण शेतकरी आहोत, जे आपण शेतीमध्ये काम करतो, ज्यांचा शेतीशी निगडीत संबंध येतो, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये उत्क्रांती केली, ज्यांनी तुम्हा पोटामध्ये भाकर घातली, ते महामानव वसंतरावजी नाईक साहेब यांचा आज जन्मदिवस. आणि तो जन्मदिवस आज आपण या ठिकाणी विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये पिंपळखुटा या गावी गुणवंतांचा विद्यार्थ्यांचा सत्कार करून या ठिकाणी साजरा करतो. आमचे मित्र आणि स्नेही जगदीश भाऊ यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि या गावामधील जे विद्यार्थी आहेत, मला एक